का जीव तोळा तोळा तुझ्यासाठी झुरतो उगाच मागेमागे तुझ्या भिरभिरतो हरवूनी तुझ्यात मी पुन्हापुन्हा का नाव तुझे गुणगुणते का जीव तोळा तोळा तुझ्यासाठी झुरतो उगाच मागेमागे तुझ्या भिरभिरतो. हा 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 हा. तुझ्या नशिल्या नजरेत मीही गुरफटते हा शहारते रे मन वेडे तुझ्यातच विरते हसता तू जरा खोल काळजात हुळहुळे बोलणे सांगणे सारे ओठांवर अडखळे हरवूनी तुझ्यात मी पुन्हापुन्हा का नाव तुझे गुणगुणते का जीव तोळा तोळा तुझ्यासाठी झुरतो उगाच मागेमागे तुझ्या भिरभिरतो का जीव तोळा तोळा तुझ्यासाठी झुरतो उगाच मागेमागे तुझ्या भिरभिरतो. तुझीच होते जगणेही माझे मी विसरते ना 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 करून येते सारे काही तुझ्यासाठी करते ऐक ना एकदा तुझे नाव माझ्या श्वासातले बोलणे सांगणे सारे ओठांवर अडखळे हरवूनी तुझ्यात मी पुन्हापुन्हा का नाव तुझे गुणगुणते का जीव तोळा तोळा तुझ्यासाठी झुरतो उगाच मागेमागे तुझ्या भिरभिरतो का जीव तोळा तोळा तुझ्यासाठी झुरतो उगाच मागेमागे तुझ्या भिरभिरतो हरवूनी तुझ्यात मी पुन्हापुन्हा का नाव तुझे गुणगुणते का जीव तोळा तोळा तुझ्यासाठी झुरतो उगाच मागेमागे तुझ्या भिरभिरतो. Thank you.